मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? जन्मास आलो मी ही तुझीच पुण्याई, तूच होती माझ्या जीवनाची कमाई. गाईल माझ्यासाठी आता कोण अंगाई? मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? दिले तूच या पंखात माझ्या बळ, सोसल्या माझ्यासाठी दुःखांच्या कित्येक कळ. माझ्यापासून दूर जाण्याची कसली केलीस घाई? मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? भरवला तूच मायेचा घास, पडले जरी माझ्यासाठी तुला कित्येक उपवास. तुझ्या विना कोण मला मायेचा घास भरवून देई? मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? तू होतीस तेव्हा चिंब पावसात मी भिजायचो, तू असताना तुझ्या कुशीत मी निजायचो. तुझ्या विना या जीवनाला अर्थ उरला नाही, मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? तुझ्या विना वाटतो मग संसार हा सुना, पुढल्या जन्मी बाळ होईल मी पुन्हा. कसे फेडू मी पान, कशी फेडू उपराई? मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? मला एकट्याला सोडून का गेलीस तू आई? ही कविता होती श्रीयुत रोशन विनायकराव हगवणे, राहणार शिरसगाव, तालुका तिवसा, जिल्हा अमरावतीवरून. आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.